पारंपारीक रेसिपी आहे. तर ही आहे आषाढ महिन्यात घरोघरी बनवली जाणारी कापण्याची रेसिपी. कापण्या कडक होऊ नये किंवा चिवट होऊ नये यासाठी सर्व टिप्ससहित ही रेसिपी तुम्हाला दाखवलेली. तर करूया आपण रेसिपीला सुरुवातच. तर सुरुवातीला एक स्टीलचं पातेलं घ्यायचे आणि स्टीलच्या पातेल्यामध्ये अगदी बारीक किसणीने किसून घेतलेला एक कप गूळ घातलेला आहे. हा मेजरमेंट कप आणि एक कप गूळ आपण घालून घेतलेला आहे. तर सर्व साहित्य घेत असताना मेजरमेंट कप नसेल तर या वाटीचा वापर तुम्ही करू शकताय. अगदी सोपी ट्रिक तुम्हाला सांगते, त्यामुळे ज्यामुळे तुमच्या कापण्या कडक बनत असतील तर त्या बनणार नाहीत. तर या ठिकाणी एक कप गूळ घेतलेला आहे, त्याच्यासाठी अर्धा कप थंडच पाणी घालून घ्यायचे. थोडंसं चमच्याने मिक्स करून वीस मिनिटासाठी हे पातेलं झाकून साईडला ठेवायचे, म्हणजे गूळ पूर्ण विरघळतो. गॅसवर उकळत ठेवायचं नाही. जर तुम्ही हे पाणी गॅसवर उकळून घेतलं तर तुमच्या का कापण्या नक्कीच कडक बनतील. तर या पद्धतीने थंड पाण्यातच गूळ भिजवून वीस मिनिटासाठी ठेवून दिलेला आहे. गूळ भिजेपर्यंत आपण पीठ काढून घेऊया. तर पीठ काढून घेण्यासाठी एक स्टीलचा बाउल घेतलेला आहे आणि स्टीलच्या बाउलमध्ये सुरुवातीला दोन कप गव्हाचं पीठ काढून घेतलेले आणि या चमच्याने पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे तांदळाची पिठी घालून घेतलेली आहे आणि पाव कप बेसन पीठ घालून घेतलेले. तर कापण्या खुसखुशीत होण्यासाठी तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ वापरलेले. नंतर थोडंसं मीठ घालून घ्यायचे. कुठलाही गोडाचा पदार्थ त्याच्यात थोडंसं मीठ घातलं तर चव छान लागते. आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेतलेली. नंतर आपण यामध्ये मोहन घालून घेणार आहे. तर फ्राय पॅनमध्ये आपण चार चमचे साजूक तूप घेतलेले. साजूक तूप छान कडकडीत तापवून घ्यायचे आणि या पिठामध्ये घालून घ्यायचे. तर या पद्धतीने हे चार चमचे तूप गॅसवर कडकडीत गरम करून घेतलेले आणि आता हे तूप आपण या पिठामध्ये घालून घेणार आहे. तर तूप आणि तांदूळाच्या पिठीमुळे ही कापणी खूप खुसखुशीत व्हायला मदत होते, कडक वगैरे बनत नाही ही कापणी या पद्धतीने बनवली तर. आता आपण सुरुवातीला तूप थोडंसं कडकडीत गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करून घ्यायचे आणि तूप थंड झाल्यानंतर हाताने छान असं हे तूप पिठाला लावून घ्यायचे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे तूप आपण असं पिठाला चोळून छान घेतलेलं आहे. तर पूर्ण तूप पिठाला लावून झाल्यानंतर या पिठाची अशी घट्ट मूठ बनली जाती का हे पाहायचे, म्हणजे तूप बरोबर पिठाला लागलेले. नंतर आपण जे गुळाचं पाणी केलं होतं ते पाहूया. तर पूर्ण गूळ या पद्धतीने विरघळलेला आहे. तर तुम्ही पाहू शकताय हा गूळ बिलकुल राहिलेला नाहीये तळात सुद्धा. चमच्याने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे गूळ आणि पाणी. आता आपण हे गुळाचं पाणी या पिठामध्ये घालून घ्यायचंय. तर सुरुवातीला थोडं थोडं करून हे पाणी या पिठामध्ये घालून घ्यायचंय आणि छान असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण पोळ्यांची कणिक भिजवतो त्याच पद्धतीने हा गोळा मळून मळून घ्यायचा आहे. खूप घट्ट असा गोळा मळून घ्यायचा नाही. नंतर आपण एक कप भरून गव्हाचं पीठ घेतलेले, त्यातलं अर्ध पीठ सुरुवातीला घालून घ्यायचे. परत एकदा छान हाताने हे पीठ मळून घ्यायचे. राहिलेलं पीठ पण परत घालून घेतलेले. तर अशा पद्धतीने तीन कप गव्हाचं पीठ या मिश्रणासाठी लागलेले. अर्धा कप पाणी, एक कप गूळ आणि तीन कप गव्हाचं पीठ आणि पाव कप बेसन पीठ आणि तीन चमचे तांदळाचं पीठ असं प्रमाण या कापण्यांसाठी लागलेले. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने हा गोळा मळून घ्यायचा. एकदम मऊसूत असा हा गोळा मळून झाल्यानंतरच तुमच्या कापण्या पण खूप छान अशा होतील. तर दहा मिनिटासाठी हा गोळा भिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर साईडला ठेवून दिलेला आहे हा गोळा मळल्यानंतर. दहा मिनिट झालेले आणि चपातीच्या लाटी एवढा गोळा आपण काढून घेणार आहे. थोडासा मोठा गोळा घ्यायचा कारण आपण कापण्या थोड्याशा जाडसरच लाटून घेणार आहे. कापण्यासाठी ही पोळी लाटतोय ती थोडीशी जाडसरच लाटून घेतोय. थोडंसं तेल लावून घ्यायचंय या गोळ्याला, म्हणजे पोळपाटाला ही लाटी चिकटून राहत नाही. आणि तेल लावून या पद्धतीने सहज लाटल्या जाते. खूप घट्ट असं हे पीठ मळून घ्यायचं नाही. आणि थोडीशी लाटून झाल्यानंतर आपण वरून खसखस लावून घेणार आहे. जर तुमच्याकडं खसखस अवेलेबल नसेल तर तुम्ही या ठिकाणी तिळाचा पण वापर केला तरी चालेल. तर पारंपारीक रेसीपी बनवतोय त्यासाठी खसखसचाच वापर शक्यतो या ठिकाणी करायचा आहे. नंतर आपण खसखस लावल्यानंतर पण हलक्या हाताने परत एकदा लाटून घेतलेले. दुसऱ्या साईडला पण त्याच पद्धतीने खसखस लावून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकताय या पद्धतीने थोडीशी खसखस वरून भुरभुरवून परत एकदा ही लाटून घेतलेली आहे पोळी आणि थोडीशी जाडसर अशीच कापण्यांची ही पोळी लाटून घ्यायची. तर या पद्धतीने ही जाडसर अशी पोळी लाटून घेतल्यानंतर आपण कट करून घेणार आहे. तर सुरीच्या साहाय्याने पण तुम्ही कट करून घेतलं तरी चालेल. मी या ठिकाणी करंजीच्या चमच्याचा वापर करून ही कट केलेली आहे. आणि ही या पद्धतीने डायमंड शेपमध्ये ही कापणी कट करून घेतलेली आहे. तर या जाडीची कापणी तुम्ही बनवून घ्यायची. खूप पातळ केल्या तर कापण्या कडक बनतात. नंतर आपण या कापण्या तळून घेण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल तापायला ठेवलेले. तर हे तेल पण फार कडकडीत तापवून घ्यायचं नाही. मीडियम गॅसवर सुरुवातीला तेल थोडंसं तापवून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम कमी जास्त करत करत कापण्या तळून घ्यायच्या. तर एक एक करून या कापण्या तेलामध्ये घालून घेतलेल्या आहेत. दोन्ही बाजूनी या कापण्या छान आलटून पलटून आपण तांबूस रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. तर कापण्या तळत असताना एक महत्त्वाची काळजी पण घ्यायची की एकदम खूप साऱ्या कापण्या तेलात घालून घ्यायच्या नाहीत. तर अगदी पाच ते सहा किंवा सहा ते सात या प्रमाणातच कापण्या तेलात घालून घ्यायच्यात आणि सर्व कापण्या अशा तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायच्यात. तर तळून झाल्यानंतर तुम्हाला ह्या काढून दाखवते. खूप सुंदर रंग पण येतो आणि खुसखुशीत अशा व्हायला मदत होते. परत दुसरी बॅच पण आपण याच पद्धतीने तळून घेणार आहे. तर या पद्धतीने पण कापण्यास तेलात घालून घेतलेले आहेत आणि ही दुसरी बॅच पण तळून झालेली आहे. काढून सर्विंग डिशमध्ये काढून घेतलेले आहे. तर एक तुम्हाला कापणी दाखवते. अगदी खुसखुशीत अशी ही कापणी तयार होते. आता ही कापणी तुम्ही तयार झाल्यानंतर कोमट असताना डब्यामध्ये भरून ठेवायचेत, म्हणजे आहे अशाच खुसखुशीत अशा कापण्या राहतात. मुलांना बिस्किट वगैरे देण्याच्या ऐवजी तुम्ही ही कापण्याची रेसीपी डब्यासाठी किंवा मधल्या भुकेच्या वेळेस खाण्यासाठी देऊ शकताय. तर ही पौष्टिक रेसीपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.